कुठेतरी प्रेक्षकांना वाटत होतं की तू अरबाजच्या अगेन्स्ट खेळायला हवं होतं.
तो चान्स दिला पण होता मला आणि तिथे मी सपशेल माती खाल्ली असं म्हणू शकतो. कारण की त्यावेळेस मला समजलं नाही की तो किती सिरियस टास्क होता आणि किती सिरियसली मी तो खेळला पाहिजे होता. त्याला जर मी त्या पद्धतीने सिरियसली घेतलं असतं की बाबा ही संधी भेटली आहे तर त्याला मी सोनं कसं करायला पाहिजे होतं, हे माझ्याच हातात होतं, कोणी सांगायची गरज नव्हती मला. पण त्यावेळेस नाही समजलं काही गोष्टी आणि ते जड गेलं मला, मला असं वाटतंय.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर बिग बॉसचं पर्व सुरू झाल्यापासून कल्ला हा सुरूच झालाय, पण बिग बॉसच्या घरात एका रांगड्या गडीची एंट्री झाली ना, तेव्हा वाटलं की आता काहीतरी धुमाकूळ होणार. खरं तर वैभव धुमाकूळ घालत आलास, तुझे कानही टोचले गेले की रितेश सर प्रत्येक वेळी म्हणत होते की तुझा गेम दाखव. कुठेतरी असं वाटतं की यार मी आता गेम दाखवायला पाहिजे होता अजून, जर मी इतका रांगडा गडी आहे तर.
नक्कीच रितेश भाऊंचं म्हणणं ऐकायला पाहिजे होतं मी. काही गोष्टी हातात नव्हत्या माझ्या, काही गोष्टी चुकल्या, काही गोष्टी समजल्या नसतील मे बी. पण ते जसं सांगतायत की तू खेळला पाहिजे होतास, तर मलाही तेच एक्सपेक्टेड होतं आणि मलाच एक्सपेक्टेड आहे तर लोकांना तर डेफिनेटली असणार आहे किंवा एक्सपेक्टेशन हाय असणार आहेत माझ्याकडून.
खरं खरं.
पण नाही खरा उतरलो, त्याचं थोडंसं गिल्ट आहे मला.
खरं तर प्रेक्षक वेळोवेळी आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करत असतात आणि तुझा प्रेक्षक ऑडियन्स आम्ही बघितला, वेळोवेळी कॉमेंट्स येत होते की वैभवला सपोर्ट करत होते. कुठेतरी आता डिमोटिवेट वाटते की मी माझ्या प्रेक्षकांना खुश नाही करू शकलोय.
नक्कीच, अरे का नाही वाटणार, जर आपलंच प्रेक्षक आपल्या कामाबद्दल खुश नसेल तर उगाच असं कोणाला नावं ठेवून उपयोग नाही, कोणाला ब्लेम करून उपयोग नाही.
बरोबर.
जर ते खुश नाही आहेत तर नाही आहेत, म्हणजे ते जाणवतं आणि ॲक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे की खुश नाही आहेत. पण आता इथून पुढे हे लक्षात ठेवून की त्यांना कोणत्या कामातून मी खुश करू शकतो किंवा कोणत्या गोष्टी अशा आहेत की त्यांना माझी एक वेगळी कला दाखवू शकतो, तर तो प्रयत्न मी करेन. आता जे झालंय त्या गोष्टी मला नाही माहिती की कसं पांघरून घालायचं त्याच्यावरती, कारण की मला ॲक्सेप्ट करणं हेच माहिती आहे, त्याला एक्सप्लेन करणं हे नाही माहिती मला.
बरोबर.
पण नक्कीच मी प्रयत्न करेन की पुढच्या येणाऱ्या कामात मी कसं स्वतःला प्रूव्ह करेन आणि कसं माझं परत एक विश्व तयार करेन जेणेकरून लोकं मला परत एकदा म्हणतील की ओके वैभव आता तुझ्यासोबत आहे मी.
क्या बात है, क्या बात है. खरं तर अरबाज आणि तुझी फ्रेंडशिप आम्ही बघितली, पण कुठेतरी प्रेक्षकांना वाटत होतं की तू अरबाजच्या अगेन्स्ट खेळायला हवं होतं. जर समजा तुम्ही दोघं वेगवेगळ्या ग्रुपमध्ये असतात तर आम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळालं असतं.
नक्कीच तो चान्स दिला पण होता मला आणि तिथे मी सपशेल
येस.
माती खाल्ली असं म्हणू शकतो. कारण की त्यावेळेस मला समजलं नाही की तो किती सिरियस टास्क होता आणि किती सिरियसली मी तो खेळला पाहिजे होता. त्याला जर मी त्या पद्धतीने सिरियसली घेतलं असतं की बाबा ही संधी भेटली आहे तर त्याला मी सोनं कसं करायला पाहिजे होतं, हे माझ्याच हातात होतं, कोणी सांगायची गरज नव्हती मला. पण त्यावेळेस नाही समजलं काही गोष्टी आणि ते जड गेलं मला, मला असं वाटतंय. पण नक्कीच मलाही आवडलं असतं आणि <clears throat> आम्ही प्रयत्न म्हणजे मी तर प्रयत्न केला त्या गोष्टी करायचा, पण ते ना नव्हतं होत तसं काही. उगाच जाणून बुजून मला नाही आवडत की बाबा कोणाला तरी पोक करतोय, कोणाला तरी भांडण काढतोय किंवा कोणाला तरी उगाच जाणून म्हणून पुश करतोय. तर ह्या गोष्टी बहुतेक मला जमल्या नाहीत, त्याच्यामुळे बहुतेक बाहेर पडलो असेल.
खरं तर घरामध्ये भांडण होतं, भांड्याला भांडं लागलं असं म्हणतच असतो नेहमी. जेव्हा भांडण व्हायची तू नेहमी समजुतीने बाजू घ्यायचास किंवा समजुतीने मुद्दे मांडायचास. पण नंतर कुठेतरी असं वाटायचं जेव्हा ती रात्रीची झोप असते आणि आपण नेहमी विचार करत असतो की एक म्हणतात रात्रीची शांत झोपेत आपण विचार करतो. तू असा विचार करायचा की अरे आपण पण माणसं आहेत. रितेश सर पण नेहमी बोलतात की अरे तुम्ही जरी गेम खेळत असला तरी माणसं आहात तुम्ही. कुठेतरी वाटायचं की प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीत भांडण झालंच पाहिजे, मग ती छोटी गोष्ट असू दे एखादी किंवा मोठी गोष्ट. तू नेहमी काय विचार करायचा?
नाही, मी नेहमी हाच विचार करत होतो की छोट्या जरी गोष्टी असतील आणि मोठ्या जरी गोष्टी असतील तर ते कशा पद्धतीने योग्य पद्धतीने मिटतील याचा मी प्रयत्न करत होतो. पण बाकीच्यांचं तसं बहुतेक नसेल, कारण की काही टिश्यूची गोष्ट असेल किंवा कपची गोष्ट असेल, काही गोष्टी असतील तर ते एवढे मोठे मुद्दे क्रिएट व्हायचे त्याचे.
नसेल.
मला असं व्हायचं की अरे मी चुकीच्या ठिकाणी आलो काय मग, कारण की जर ह्या गोष्टी, कारण मी घरात आपल्याला काही दिसलं तर आपण उचलून ठेवतो, धुतो किंवा काय करतो.
होय. बरोबर, ठेवतो.
<clears throat> पण इथे तसं नव्हतं, इथे वेगळंच काहीतरी चालू होतं. आणि कारण की निक्की ऑलरेडी गेम खेळून आली होती, तर ती जसं म्हणेल तसं लोकं ऐकायचे का, कारण की त्यांना वाटायचं हाच गेम आहे. मग त्या प्रकारे माइंडसेट क्रिएट झाला होता लोकांचा आणि त्या पद्धतीने वागायचा प्रयत्न केला सगळ्यांनी.
बरोबर.
पण जर तुम्ही नीट बघितलं असेल तर मी कुठल्याही गोष्टीला असं केलेलं नाही की उगाच बाऊ केला कुठल्या गोष्टीचा किंवा मी एखादी गोष्ट वाढवली आहे. जरी मी कोणाला काही बोललो असेल तर दुसऱ्या क्षणी मी हात जोडलेले आहेत, मी पाया पडलेले आहेत, <clears throat> मी माफी मागितली आहे. कारण की मला ते नको आहे की त्या त्या गोष्टीसाठी मी म्हणेन की मी कधीच सपोर्ट करणार नाही त्या गोष्टीला की उगाच भांडण वाढवायचं किंवा कोणावरती ग्रज धरायचं, कोणावरती डोळा धरायचा, असं मी कधीच केलेलं नाही आहे. आणि इथून पुढे पण मला वाटत नाही मी जमेल, कारण हा गेमच तसा होता जिथे स्वतःच एक पर्सनॅलिटी दाखवायचं, पण दुसऱ्याला कमी लेखून आपली पर्सनॅलिटी दाखवणं हे पण जरा जड जातं मला. सो ते एक जरा नाही जमलं बहुतेक.